राम पंढरीनाथ भगवान की जय.
आणि महेंद्र भाईंना विनंती करेल की या ठिकाणी आमच्याही गोमातेच्या संदर्भामध्ये काही समस्या आहेत, यांकडे तुम्ही जरी गुजरात प्रांत तुमच्याकडे असेल तरी आमच्याही प्रांताला लागून आहात, थोडीशी मदत करा. तिसरी सत्कार मूर्ती आहे, आपल्या सर्वांचे परिचय परिचयाचे आहेत, आपलेच बंधू आहेत, पण आज कर्माने कर्मगती ज्याची उत्कृष्ट असेल तर उच्च पदापर्यंत पोहोचत असतात. असे आपल्या सर्वांचे परिचयाचे विनायकजी गावित, जे त्यांचं मूळ निवास आहे सतकाम, आणि आज त्यांच्याकडे नाशिक जिल्हा आदिवासी मोर्चा आदिवासी मोर्चा संघटना म्हणून दायित्व आहे आणि हे फार उत्तम कार्य झालेलं आहे, कारण त्या आदिवासी मोर्चा संघटनेची नितांत गरज आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार या पंच कमिटी या सोहळ्याच्या पंच कमिटीतले गंगा बाबा पवार कुकुडणे हे येऊन त्यांचा सत्कार करतील. चला लवकर.
सच्चिदानंद केरोबा महाराज की जय. सद्गुरु दयानंद महाराज की जय. गुरुदेव दत्त दत्त.
त्यानंतर चौथी सत्कार मूर्ती आहे, जे युवा आहे, तरुण आहे. आज तरुणांना, युवांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रवेश करणं गरजेचं आहे, भाग घेणं गरजेचं आहे. आपल्या देशाची, आपल्या धर्माची, हिंदू संस्कृती हा भगवा ध्वज जगतामध्ये विश्वगुरु म्हणून लहरवायचा असेल, फडफडायचा असेल तर आज युवकांनी पुढे आलं पाहिजे. असेच एक युवक माझे बंधू हर्षदभाई गावित या ठिकाणी आलेला आहे. ह्या ठिकाणी मी गणू महाले यांना आमंत्रित करतो आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या युवा मित्राचं आशीर्वादात्मक सत्कार करावा.
सच्चिदानंद केरोबा महाराज की जय. सद्गुरु दयानंद महाराज की जय. गुरुदेव दत्त दत्त दत्त.
पुन्हा एक सत्कार आहे या ठिकाणी नवसारीहून आलेले महेंद्रभाई बरोबर त्यांचेच मित्र, तेही गोरक्षणाचं कार्य मोठ्या जबाबदारीने पार पाडतात. काय नाव सांगितलं? अंबीलाल भाई या ठिकाणी आलेला आहेत. मी या ठिकाणी विनंती करतो परवीबाई सोनगीर यांनी येऊन त्यांचा सत्कार करावा. चला लवकर.
सच्चिदानंद केरोबा महाराज की जय. सद्गुरु दयानंद महाराज की जय. गुरुदेव दत्त दत्त दत्त.
धन्यवाद. या ठिकाणी अत्यंत कार्यामध्ये कामामध्ये व्यस्त असणारे एन डी भाऊसाहेब या ठिकाणी आलेले आहेत. एन डी गावी साहेब, त्यांचा सत्कार करण्यासाठी त्यांचे सवंगडी पण आलेले आहेत. त्या सवंगड्यांनी सवंगड्यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार त्यांनी करावा, त्वरित करावा. त्यांचे सवंगडी नाही, त्यांचे मित्र तुम्ही करणार आहेत ना? अरे सवंगडी कोण? या या या
हा द्या.
जरा लवकर.
सच्चिदानंद केरोबा महाराज की जय. सद्गुरु दयानंद महाराज की जय. गुरुदेव दत्त दत्त दत्त.
बघा बंधू आणि भगिनींनो, माता महिलांनो, भाविकांनो, ज्या एन डी भाऊसाहेबांचा दोन वेळा सत्कार झाला, या दोन वेळाच्या सत्कारावरून आपण त्यांची कार्यप्रणाली, त्यांचं जे कार्य आहे ते लक्षात घेऊया. आपण
त्यांनी आता दोन वेळा यायचा सत्कार.
एकादशीच्या दिवशी जो फराळा घेतला भगर, आणि त्या दिवशी एक दोन सत्कार केलेले होते. मी त्या दिवशी बोललेलो होतं की एक तिसरा सत्कार जो बाकी होता, त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला या कार्याला एकादशीच्या शुभदिनी, त्या गीता जयंतीच्या दिनी सर्व भाविकांचा उपवास असतो हे त्यांना माहीत होतं आणि म्हणून त्यांनी भगर, साबुदाणा, शेंगदाणा असं सर्व मटेरियल आपल्याला दिलेले होते. ते ते एन डी भाऊसाहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आलेल्या सत्कार मूर्तींना वेळ देऊ शकत नाही, तुमची परवानगी पण नाही, परंतु तुमच्या सर्वांच्या समोर दोन्ही हात जोडून तिसरं मस्तक नमन करून विनंती याचना करेल की आपण एन डी भाऊसाहेबांना दोन मिनिट त्यांचं मनोभाव, आपलं जे कार्य आहे त्या कार्याच्या संदर्भात त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचा भाव काय आहे ते आपण जाणून घेऊया. कारण आपण याचक आहोत, आर्थिकदृष्ट्याही याचक आहोत आणि म्हणून माझी विनंती आहे त्यांनी बोला.
एन डी साहेबांनी आपल्यासाठी मोठं मोलाचं कार्य केलेलं आहे. आपले सद्गुरू माऊली दयानंदजी महाराज यांना पुरस्कार, आदिवासी पुरस्कार सुद्धा नागपूरला मिळवून दिलेला आहे. त्यांना फार फार आपल्या बाबांची कळकळ होती. त्यातल्या त्यात आपल्या सभा मंडप सुरगाणा त्याचा पूर्ण पत्रा जीर्ण झालेला होता. साहेबांनी आम्ही गेलो, विनंती केली, आम्हाला त्यांनी लगेच सभा मंडपाचा पत्रा बदलून दिला. त्यानंतर हा मोठा सभा मंडप जो झाला सुरगाण्याचा, हा सुद्धा त्यांच्याच कार्यातून मोठा झालेला आहे. असे साहेब आपल्याला आता मार्गदर्शन करतील.
धन्यवाद.
या ठिकाणी परमपूज्य केरोबा महाराज, परमपूज्य दयानंद महाराज आणि त्यांचे उत्तराधिकारी
सहजानंद महाराज.
सहजानंद महाराज आणि माझ्या बंधू आणि भगिनी, आपल्या उपस्थितीत मी मनोगत व्यक्त करणं योग्य नाही, परंतु बाबांचा आग्रह आणि आग्रह हा आदेश असतो, महाराजांचा आग्रह हा फक्त आदेश असा असतो, म्हणून मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर मी या ठिकाणी तुम्हाला माझं मनोगत सांगणार नाही, फक्त एक गोष्ट सांगतो भगवद्गीतेतली अकराव्या अध्यायातली. सांगू ना महाराज? हं? तुम्ही म्हणत असाल तर भगवद्गीतेमध्ये अकराव्या अध्यायामध्ये ज्या वेळेला घनघोर भावाभावांमध्ये महायुद्ध सुरू होतं कौरव पांडवांचं, अशा वेळेला कौरवांच्या बाजूने श्रीकृष्णाचं म्हणजे सारथ्यांचं सगळं सैन्य दिलं आणि पांडवांच्या बाजूने फक्त एकटे श्रीकृष्ण राहिले. आता हा एकटा माणूस काय करणार, परंतु एकटा माणसामध्ये काय असतंय तेच फक्त या ठिकाणी सांगतोय की ज्यावेळेस युद्धाच्या ठिकाणी गेले तर त्यावेळेस सारथी म्हणून श्रीकृष्ण होते अर्जुनाच्या. रणांगणात गेल्यानंतर श्रीकृष्ण समोर पाहतो तर भीष्म पितामह, दुर्योधन, माझे भाऊ, माझे गुरु, माझे सगळे नातेवाईक आहेत आणि मी यांच्याबरोबर युद्ध करायचं तर थोडीशी त्यांची बुद्धी थोडीशी अडखळली, मी नाही युद्ध करू शकत. तर अशा वेळेला ते रथातून खाली उतरले आणि बसून घेतलं की त्या तोपर्यंत श्रीकृष्ण हे त्यांचे मित्र होते, सारथी तर होतेच परंतु ते मित्र होते. तर त्यांनी सांगितले का भगवान मी आपलं हे युद्ध नाही करू शकत. तर त्यावेळेस श्रीकृष्णांनी अकराव्या अध्यायामध्ये सांगितलं की तू हे रोखू शकत नाही. दोन गोष्टी होतील याच्यामध्ये. तू क्षत्रिय कुळातला आहेस, जर का तू हे युद्ध केलं नाहीस तर पूर्ण पिढ्यानपिढ्या क्षत्रिय कुल वंशीय युद्धातून पळून गेले म्हणून तुमच्यावर शिक्का बसेल. आणि जर तू युद्ध केलंस तर मात्र तू क्षत्रिय आहेस, तू युद्धामध्ये काय करशील हा नंतरचा भाग. नाही म्हणे माझे सगळे नातेवाईक हे सगळं पाप मला लागेल. तर नाही, तू फक्त निमित्त आहेस म्हणे. मग हा थोडासा हा असं का श्रीकृष्ण मला बोलला की तू निमित्त आहेस? तर मग त्यांनी लगेच त्याचे हात जोडले की नको मला हे करू, याच्यात नको पाडू, कारण हे पाप सगळं माझ्या पदरी पडेल. तर श्रीकृष्णाने सांगितलं का तू तसं काही समजू नको म्हणे, हे सगळं जे आहे ते घडलेलं आहे, ते ज्याचे त्याचे नशिबाचे फेरे आहेत, ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत म्हणे. आणि काय होणार आहे तुला बघायचंच आहे का? तर हा म्हणे, मी तुम्हाला विनंती करतो का तू नेमका कोण आहेस? तू माझा मित्र आहे तिथपर्यंत ठीक आहे, परंतु तू नेमका कोण आहेस? मग त्यांनी त्यांचं विराट रूप दाखवलं. आणि विराट रूप ज्या वेळेला दाखवलं तेव्हा एक त्यांना दिव्य दृष्टी दिली. आणि त्या दृष्टी ज्यांना होती, सत्वगुणाची ज्यांच्याकडे दृष्टी होती त्यांनाच ते रूप दिसलं. आणि त्यावेळेला मात्र सगळे हे जे माणसं होते ते ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये मृत्यू पडलेले दिसत होते. आणि फक्त कौरव हे जे होते हे शेवटी राहून ते सुद्धा त्यात मृत्यू झाले आणि पांडवच शिल्लक राहिले, हे त्यांनी समोर पाहिलं. मग जरासं हा पाया पडला श्रीकृष्णाच्या का तू माझा मित्र नाहीस, तू माझा भगवान आहेस, तर अजून तू नेमका कोण आहेस? मला इथपर्यंत कळालं का हे सगळं घडणारच आहे, काचेच्या घरात राहिलं तरी घडणार, रस्त्यावर राहिलं तरी घडणारच आहे, तर तू नेमका कोण आहेस अजून मला उलगडा करून सांग. तर त्यावेळेस भगवंतांनी त्यांना सांगितलं की तू लक्ष देऊन ऐक म्हणे, ह्या सृष्टीवरती जेवढी सजीव सृष्टी आहे ह्या सगळ्यांना मी एकूण पाच इंद्रिय, काही अवयव असे सगळे दिलेले आहेत, सगळ्यांना दिलेले आहेत. सजीव सृष्टीला तुम्हाला पण आहेत, डोळे आहेत, नाक आहे, कान आहे, तोंड आहे, त्वचा आहे, म्हणजे तुम्हाला सगळं कळतंय, बरोबर ना? हे सगळं म्हणे मी दिलेलं आहे, पण मी एक गोष्ट काही कोणाला दिलेली नाही म्हणे, ती माझ्याकडेच ठेवली. मग परत अर्जुन अडचणीत आला का बा ही नेमकी कोणती गोष्ट आहे, ती नेमकी गोष्ट कोणती आहे? तर त्यांनी परत विनंती केली का मला ही गोष्ट कोणती आहे ती मला सांगा, हा असा कोणता अवयव आहे का तो तुम्ही तुमच्याकडे एवढ्या सृष्टीत जेवढे काही सजीव सृष्टी आहे सगळेच किडा मुंगी काय असेल नसेल ते सगळ्या सृष्टीला तू अशी कोणती गोष्ट दिलेली नाहीस. मग त्यांनी सांगितलं तू ऐक, मी सगळ्यांना सगळं दिलंय, परंतु ते काहीच काम करत नाही जोपर्यंत माझं अस्त्र त्यांना, माझं जे इंद्रिय आहे, मी जे त्यांना सांगेल ते त्यांना आदेश करत नाही तोपर्यंत हे काहीच करत नाही. मग परत बुचकळ्यात पडले का बा कोण कोणतं असं आहे. तर मग तो विचार करायला लागला की कोण असं भगवान सांगते. तो आतुर झाला की अशी कोणती, आता तुम्हाला कोडं पडलं असेल, कोणतं दिलेलं नाही, पडलंय ना कोडं, तुम्हाला कोणता घटक दिलेला नाही, कोणतं इंद्रिय दिलेलं नाही देवानी, तुम्हाला तरी माहीत आहे का? आहे का माहीत? पण ते इंद्रिय बोलल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही, ते इंद्रियांनी आदेश दिल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. मग हा आतुर झाला, हा रडायला लागला का नाही तुम्ही सांगा देवा, मला सांगा, तुम्ही माझे आजपासून भगवान आहात, तुम्ही माझे मित्र नाही, तुम्ही भगवान आहात, तुम्ही मला सांगा. मग त्यांनी सांगितलं, अरे अर्जुना, मी मन नावाचं इंद्रिय कोणालाच दिलेलं नाही म्हणे. का आहे का मन नावाचं इंद्रिय कोणाला दिसतंय का? आहे का? जसे डोळे आहेत, कान आहे, नाक आहे हे, पण प्रत्येकाला त्याच्या मनाने सांगितल्याशिवाय ते कोणीच काही ऐकत नाही. आता तुम्हाला तुमच्या मनाने सांगितलं की चला केरो केरोबा महाराज, दयानंद महाराज आणि सहजानंद महाराज यांचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, असे तुम्हाला मनाने सांगितलं ना, सांगितलं ना, सांगितलं ना, म्हणून तुम्ही सगळे इथे जमा झाले, बरोबर ना? तर हे भगवंतांनी दिलेली तुम्हाला ती दृष्टी आहे, हे ध्यानात घ्या. आणि भगवंत आहेच, प्रत्येकाच्या बरोबर आहे, तो मन रूपाने आहे. मन जेव्हा सांगतंय की आता बसा का मग माणूस बसतो, मन सांगतोय उठा की माणूस उठतो, मन सांगतो भाकर खा की मग सगळे इंद्रिय होतात. तर असे हे भगवंत जिवंत आहे, हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. आणि त्यांनीच तुम्हाला सगळ्यांना एकत्र केलं आणि आपल्याला सहजानंद महाराजांचं दर्शन घेण्याचा योग आणून दिला आणि मला पण तो योग आणून दिला. त्याबद्दल मी सगळ्यांचे, आयोजकांचे आभार मानतो. आणि मला या ठिकाणी तुम्ही जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवितो.
धन्यवाद. या ठिकाणी एन डी साहेब, आपल्याला खरोखर आमच्या गुरुमाऊलीचं केरो गुरुमाऊलींचं दयानंदजी महाराज आणि त्यांचं उत्तराधिकारी कार्य करणारे सहजानंदांचा शुभ आशीर्वाद मिळालेला आहे. आम्हा सर्व बंधू आणि भगिनींची अभिलाषा एकच आहे, तुम्ही या गळ्यात माळ टाकून अष्टगंधाचा टिळा लावून आमच्यात या आणि तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही राज्य कारभारामध्ये जावं, हीच नम्र विनंती आहे. खूप खूप धन्यवाद. आणि या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे. आपल्या नियोजनाप्रमाणे साडेसात वाजलेले आहेत. या ठिकाणी सहजानंद महाराज पुढील कार्य सुरू करतील. धन्यवाद.